नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
कार्यकर्त्यांना त्रास द्याल तर गाठ माझ्याशी, आमदार गोपीचंद पडळकरांचं वक्तव्य. भाजपच्या कार्यकर्त्याला कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्यानं राजकीय दबावाखाली त्रास दिला तर त्याची गाठ गोपीचंद पडळकरांची आहे, लक्षात ठेवा, असा इशारा आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिला. खानापूर तालुक्यातील करंजे जिल्हा परिषद गटात भाजपचा कार्यकर्ता मेळावा झाला. यावेळी अध्यक्ष म्हणून गोपीचंद पडळकर तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगराध्यक्ष वैभव पाटील तसेच दाजीभाऊ पवार, विलास काळेबाग, शुभांगी सुर्वे, अंबिका हजारे आदी उपस्थित होते. आमदार पडळकर म्हणाले, राज्यातील एकोणतीस पैकी सव्वीस महापालिका आपण जिंकल्या. जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्येही असंच चित्र राहणार आहे. खानापूर तालुक्यात भाजपला मोठी संधी आहे. निधीची काळजी तुम्ही करू नका. आमदारांचा जेवढा निधी असेल तेवढा निधी आपण मिळवून देऊ. सांगली जिल्हा परिषदेवर भाजपचा झेंडा रोवायचा आहे हे लक्षात ठेवून कामाला लागा. वैभव पाटील म्हणाले, विद्यमान आमदारांनी खानापूर आणि आटपाडी या ठिकाणी मिनी एमआयडीसी आणतो असा शब्द दिला होता. मात्र विधानसभेच्या निवडणुकीनंतर ते विसरले, कारण सव्वा वर्ष झाली तरी त्यावर अजून काही झालेलं नाही. जतमध्ये आमदार पडळकरांनी आरटीओ ऑफिस आणलं. गेल्या सव्वा वर्षात आपल्या आमदारांनी केलं काय? विधानसभा झाली, आता कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांना एकटं पाडणार नाही. न खचता चांगल्या पद्धतीनं आपल्याला निवडणुकीला सामोरं जायचं आहे.